श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. श्रावण महिन्यातला आज पहिला सोमवार आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळं पूजा अभिषेक हा करावा लागतो. कशी असते पूजा मी तुम्हाला सांगते. खूप सोपी पूजा आहे. जे काही आपल्या घरात पाट चौरंग असेल तर ते मांडून घ्यायचं, त्यावर वस्त्र वगैरे आणि म्हणजे दिव्याची पूजा करून घ्यायची आणि गणपतीचं पण पंचामृताने वगैरे पूजा करून घ्यायची आणि नंतर महादेवाची पण पंचामृताने अभिषेक घालून पूजा करून घ्यायची आहे. काही एक पूजा अवघड नाही आहे, खूप सोपी पूजा आहे. आणि जी आपण पिंड घेतली ती ताटामध्ये ठेवून घ्यायची आणि छोटीशी रांगोळ काढून घेतली, त्यावर भस्म अष्टगंध लावून अक्षदा ठेवून फुल वाहून मी अशा प्रकारे पूजा केलेली आहे. आणि आज बेलाचं खूप महत्त्व आहे आणि एकशे आठ मी हे बेलपत्र वाहिले, ते पण एक एक ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत. आणि वस्त्र पण मी एकशे आठ याचं बनवलेलं आहे. पूजा खूप सोपी आहे, काहीही अवघड नाही आहे. पूजा झाल्याच्या नंतर आणि आजची शिवमूठ आहे तांदूळ, तर आजची शिवमूठ तांदूळ हे वाहून घेतलेले आहे आणि थोडंसं देवाची सजावट करून घेतली आणि नंतर प्रसाद वगैरे ठेवून आरती वगैरे करून मी पूजा केलेली आहे. जे काही आपल्या घरात फळं असेल ते ठेवायचं, अशा प्रकारे पूजा केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.